नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का आपला आहार आणि आनंदी दिवस यावर थोडस चर्चा करूया. आहार म्हणजे नाही का आपल्या जीवनाशी फार सगळ्यात महत्वाचा घटक आहे, कारण की सर्व काही नाही का असं मन आहे की पोटासाठी करायचं. मग आता आजकाल नाही का अशा काही गोष्टी आहेत की अतिरिक्त, प्रत्येक गोष्टीचा अतिरिक्त सध्या जास्त आहे. कारण की नाही का पहिलं आहार कमी असायचा पण काम भरपूर असायचं, आणि काम असल्यामुळे नाही का तुमचं जे शरीर आहे ते जठर अग्नी जे आहे, जठरमध्ये गेलेलं जे अन्न आहे ते नाही का इतक्या लवकर पचन व्हायचं, त्याला इतकी भूक लागायची प्रचंड प्रमाणात, ती भूक अशी मावत नव्हतं किती बी खाल्लं तर. पण आज तसं नाही, आज नाही का भूक न लागता ही भरपूर प्रमाणात, प्रचंड प्रमाणात जेवण केलं जातं. मग यामुळे नाही का प्रत्येक गोष्टीवर नाही का तुमच्या परिणाम होतो. तुमच्या नाही का तुम्हाला गॅसेस होतात, तुम्हाला पोट साफ होत नाही, तुम्हाला मळमळ व्हायला लागतं, तुम्हाला जळजळ व्हायला लागतं, तुम्हाला उलटे व्हायची शक्यता आहे किंवा डोकं दुखायला लागतं. हे जे आहे तर ते आहार यावर अवलंबून असतं. ह्या बिमाऱ्या फक्त आहारावरच अवलंबून असतात. मग तुम्ही जे आहार जर घेतात, हे जर तुम्ही कमी प्रमाणात जर घेतला आणि जास्त वेळा घेतला तर तुम्हाला नाही का तुम्ही जीवन तुमचं आनंदी जाऊ शकतं, हे मात्र निश्चित आहे. तर तुम्ही दिवसातून जर 3-4 वेळा जर जेवण केलं पण थोडं थोडं, तर तुमचा नाही का दिवस आनंदी जाणार, हे मात्र निश्चित आहे. मग ह्याच्यासाठी तुम्हाला नाही का सकाळी 8ला नाश्ता, 11 वाजता थोडंसं जेवण, त्यानंतर 3 वाजता जेवण, संध्याकाळी एक 7च्या आतमध्ये जेवण, असे जर जेवण केलं तर तुम्हाला नाही का गॅसेस, पोट न साफ होणं, मळमळ न होणं, उलटी न होणं, जळजळ न होणं, डोकं न दुखणं, हे आजार नाही का त्याच्यामुळे कमी होतात. मग तुम्ही जर ते जर अतिरिक्त जेवण केलं तर अतिरिक्त जेवणामुळे नाही का तुम्हाला प्रचंड प्रमाणात नाही का ह्याचं दुष्परिणाम होतात. यामुळे नाही का पूर्ण शरीर एक तर त्याला दिवस आनंदी जाणार नाही, हे मात्र निश्चित आहे. तर अशा अतिरिक्त जेवणामुळं तुमच्या पूर्ण शरीराचे जे पार्ट आहेत ते पूर्ण पार्टवर नाही का महाभयानक परिणाम होतो. मग आपण नाही का ह्याच्यासाठी नाही का व्हिडिओ फार न लांबता नाही का आपण ह्या व्हिडिओ या माध्यमातून नाही का एक एक अतिरिक्त आहार आणि तुमचं जे शरीराचे पार्ट आहेत यावर नाही का आपण एक एक भाग घेऊन पुढील भागामध्ये नाही का आपण केस, डोक्यावरची केस यावर थोडीशी आपण चर्चा करणार आहोत आणि हा व्हिडिओ इथं थांबवत आहोत.